नमस्कार, आज आपण जाणून घेऊ कार्तिक शुद्ध द्वितीया म्हणजेच भाऊबीज या सणाबद्दल. दिवाळीचा शेवटचा दिवस, भाऊ आणि बहीण या नात्यामधला जिव्हाळा, प्रेम, आत्मीयता व्यक्त करण्याचा दिवस. या दिवशी यमराजाची बहीण यमुना किंवा यमी हिने आपल्या भावाला यमाला अगत्यपूर्वक जेवायला बोलवले होते, म्हणून भाऊबीज हा सण साजरा करतात. या दिवशी भाऊ बहिणीला भेटायला बहिणीकडे जातो. बहीण भावाला तेल लावून मालिश करते, उटणे लावून गरम पाण्याने अंघोळ घालते, भावासाठी उत्तम स्वयंपाक करते, भावाच्या आवडीचे पदार्थ व पक्वान्न करते. संध्याकाळी बहीण भावाचे औक्षण करते. बहीण भावाचे औक्षण करते म्हणजे भावाचे आयुष्य वाढते. भाऊ सुद्धा आपल्या शक्तीनुसार बहिणीस प्रेमाचे प्रतीक म्हणून काहीतरी वस्तू किंवा पैसे देतो. ज्या बहिणीला भाऊ नसेल तिने चंद्राला ओवाळावे. दिवाळीत तेलाचा दिवा लावल्याने 1 मीटर परिसरातील सात्विक लहरी हा दिवा खेचू शकतो, म्हणून जास्तीत जास्त तेलाचे दिवे लावावे.